ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. नागराळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शांताबाई दिंडे यांची सरपंचपदी निवड. नागराळे महाविकास आघाडी अंतर्गत शेवटचे अडीच वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसला सरपंच पद ठरल्याप्रमाणे येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या शांताबाई दिंडे यांची सरपंचपदी निवड झाली आहे. शांताबाई दिंडे कुटुंबीय आमदार अरुण लाड व युवा नेते शरद लाड यांचे समर्थक आहेत. शांताबाई दिंडे यांची पुढील अडीच वर्षासाठी सरपंच म्हणून निवड झाली. या प्रसंगी महाविकास आघाडीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व्ही वाय पाटील, यशवंत बावर, दिलीप पाटील, नंदाताई पाटील, उपसरपंच अपर्णा मस्के, माजी सरपंच वनिता पाटील, धर्मवीर गायकवाड, इंद्रजित पवार, सुनील पाटील, शशिकांत पाटील, दादा पाटील, कुमार पाटील, कैलास पाटील, ॲडव्होकेट समरजित चव्हाण, सम्राट पाटील, नंदकुमार मस्के, किरण पवार, दीपक गायकवाड, संपतराव जाधव, अशोक गायकवाड, हनुमंतराव गुरव, सुशांत पाटील, प्रमिला हजारे, सुनंदा पाटील, विशाल दिंडे, राहुल पाटील, धीराज पाटील, उल्हास पाटील, प्रकाश पाटील, राजाराम सीद, महादेव पाटील आदी हजर होते. या प्रसंगी इंद्रजित पवार यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या प्रसंगी शशिकांत पाटील, दादा पाटील, व्ही वाय पाटील यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी मागील अडीच वर्षात सरपंच म्हणून वनिता पाटील यांनी उत्कृष्ट कार्य केले, याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.